एखाद्या दिवशी घरामध्ये भाजीला काही नाही, भाजी काय बनवायची सुचत नसेल तसं हे मस्त गरमागरम वाफाळतं गावरान पद्धतीचं पिठलं नक्की करून पहा. तुम्ही जर पहिल्यांदा स्वयंपाकघरात जाऊन स्वयंपाक करायला शिकत असाल तसं हे पिठलं तुमच्यासाठी पर्वणीच असेल, कारण अगदी साध्या सोप्या पद्धतीत हे पिठलं तयार होतं. शिवाय अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडतं. किंवा तुम्ही जर बॅचलर असाल, स्वयंपाक करता येत नसेल तसं हे झटपट पिठलं तुमच्यासाठी पर्वणीच ठरेल. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला तर ठाऊकच असेल, गावाकडे पाटा वरवंटा किंवा खलबत्त्यावर ठेचा किंवा चटणी बनवून पिठलं बनवलं जातं. अगदी त्याच पद्धतीने आज आपण करणार आहोत. त्यासाठी खलबत्ता घेतलेला आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सोबतच दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची आणि लसूण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. एक अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. सोबतच अर्धा चमचा आपण इथे जिरं घेणार आहोत आणि अगदी पाव चमचा किंवा दोन चिमूट मीठ घेणार आहोत. आता ही सगळी जिन्नस खलबत्त्यावर थोडी मोठी मोठी आपल्याला छान कुटून घ्यायची आहे. खलबत्त्यावर असा हा ठेचा करून पिठल्यामध्ये घातला की पिठल्याला मस्त चव येते अगदी गावरान पद्धतीत. तुम्हाला जर असं करायचं नसेल तर मिक्सरला सुद्धा अगदी सारख्याच पद्धतीने थोड्या मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये तुम्ही करू शकता. थोडं ओबडधोबड किंवा मिनिटभर चांगलं करून झालं की दोन चमचे कोथिंबीर घालणार आहोत आणि पुन्हा आपण हे छान असं ठेचून घेणार आहोत. बघू शकता खूप जसं बारीक करायचं नाही, जरी मिक्सरला करताय ना तरी असं हे मोठं मोठंच आपल्याला करायचं आहे. तर असा हा खलबत्त्यात अगदी मिनिटभरात आपला ठेचा करून झालेला आहे. तर असा हा गावरान पद्धतीचा पिठल्यासाठी ठेचा आपला तयार झालेला आहे. आता दुसरीकडे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात चणा डाळीचं पीठ किंवा ज्याला आपण बेसन पीठ म्हणतो ते घेतलेलं आहे. बेसन पीठ तुम्हाला चालत नसेल तर मूग डाळीचं पीठ वापरून अगदी सारख्याच पद्धतीने तुम्हाला हे पिठलं तयार करता येईल. आता ज्या कपाने तुम्ही अर्धा कप बेसन पीठ घेतले ना, अगदी त्याच कपने दोन कप आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. पिठातल्या संपूर्ण गुठळ्या मोडेपर्यंत आपण हे मस्त घुसळून घेणार आहोत. तुम्ही हवं असेल तर मिक्सरला तुम्ही एकदा फिरवून घेऊ शकता, म्हणजे असं हे खूप जास्त तुम्हाला मेहनत करावी लागत नाही. तर असं हे छान आपण सगळ्या गुठळ्या यातल्या मोडून घेतलेल्या आहे. गरमागरम पिठलं बनवण्यासाठी अशी ही पूर्वतयारी आपली झालेली आहे. आता पटकन पिठलं बनवायला आपण सुरुवात करणार आहोत. त्यासाठी इथे आपण एक कढई गरम करत ठेवलेली आहे. तुमच्याकडे जर लोखंडी कढई असेल किंवा लोखंडी भाकरी बनवण्याचा थोडा खोलगट तवा असेल त्यावर सुद्धा तुम्ही हे पिठलं करू शकता. मस्त चवीचं तुमचं हे तयार होतं. कढईमध्ये एक पळीभर तेल घेतलेलं आहे. छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान फुलली की यामध्ये दहा बारा कढीपत्त्याची पानं घालणार आहोत, तयार ठेचा घालणार आहोत आणि अगदी मंद आचेवर हा ठेचा आपण छान लालसर रंगावर किंवा यातून छान सुगंध येईपर्यंत परतून घेणार आहोत.
लक्षात असू द्या, ही फोडणी परतत असताना अगदीच गॅस कमी करायचा आहे. जे ठेचा हा मस्त छान परतला जातो, अजिबात कच्चा फ्लेवर तुमच्या पिठल्याला येत नाही. तर बघू शकता काही सेकंदातच असा हा थोडासा लालसर झालेला आहे. आता या साईडला एक मध्यम आकाराचा कांदा चौकोनीस पण थोड्याशा मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये आपण चिरून घेतलेला आहे. हा कांदा सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असताना खूप जास्त लालसर किंवा खूप रंग न बदलता आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक मिनिटभरातच हलकासा गुलाबी झालेला आहे. बस इतकाच कांदा आपल्याला पिठल्यासाठी परतून घ्यायचा आहे. या साईडला अगदी दोन चिमूट हिंग घेतलेला आहे. पाव चमचा आपण इथे हळद घेतलेली आहे. आता हे सुद्धा आपण छान परतून घेणार आहोत. हळद आणि हिंग सुद्धा मंद आचेवर काही सेकंद आपण छान परतून घेतलेला आहे. आता ज्या कपने पीठ मोजून घेतलेलं होतं ना बेसन पीठ, अगदी त्याच कपने पुन्हा आपण दोन कप पाणी घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ सुद्धा घालायचं आहे. इथे आपण अर्धा कप बेसन पिठासाठी सुरुवातीला एक कप आणि आता एक कप असे दोन कप पाणी वापरलेलं आहे. पाणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. साधारणतः मिनिट दीड मिनिटात पाण्याला अशी छान उकळी आलेली आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण बेसन पिठाचं पाण्यामध्ये मिश्रण करून ठेवलेलं होतं ना, ते घालणार आहोत. आणि हे घालत असताना असं हे छान फेटून किंवा एकजीव करत घालायचं आहे, नाहीतर पीठ तळाला जाऊन बसू शकतं. पिठलं बनवायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, कारण बेसन पीठ अगदी फाईन किंवा अगदी बारीक असल्यामुळे याला शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. सुरुवातीच्या फोडणीच्या पाण्याला छान गरम उकळी आल्यामुळे हे पीठ तुम्ही बघू शकता मस्त हे घट्टसर झालेलं आहे. थोडंसं घट्ट जर वाटत असेल तर आवश्यकतेनुसार किंवा अर्धा कप तुम्ही वरून पाणी घातलं तरीसुद्धा चालू शकेल. पाणी घालणं टोटली तुमची चॉईस आहे. तुम्हाला जितकं पातळ घट्ट सरसरीत पिठलं लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये साधं पाणी वापरायचं आहे. आता इथे आपण साधारणतः अर्धा कप बेसन पिठासाठी अडीच ते तीन कप पाणी वापरलेलं आहे आणि या पद्धतीने असं छान एकजीव करून घेतलेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर भुरभुरणार आहोत, म्हणजे चवीला पिठलं अगदी छान लागतं. आता काय करायचंय, पुन्हा एकजीव करून घ्यायचंय आणि अगदी मंद आचेवर पिठलं आपल्याला झाकून मस्त शिजवून घ्यायचं आहे किंवा याला एक दोन ते तीन मिनिटं मस्त वाफ काढून घ्यायची आहे. तसं बघायला गेलं तर पिठलं शिजायला फार जास्त वेळ लागत नाही, म्हणून घरातली मोठी मंडळी पिठलं बनवण्याचा नेहमी बेत करत असतात. तर बघू शकता साधारणतः दोन ते अडीच मिनिटं मध्यम आचेवर आपण हे छान झाकण लावून वाफवून घेतलेलं आहे. पीठ थोडंसं हलकं होतं, रंग हलकासा बदलतो आणि यातल्या उकळ्या थोड्याशा अशा मोठ्या मोठ्या यायला लागतात. तर असं हे समजायचं तुमचं पिठलं शंभर टक्के तयार झालेलं आहे. सगळ्या घरात मस्त गावरान पद्धतीच्या या पिठल्याचा सुगंध पसरलेला आहे. सगळ्या शेवटी थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. अर्धा कप बेसन पिठापासून साधारणतः सहा ते सात जणांना अगदी पोटभर हे पिठलं तयार होतं. तर असं हे गावरान पद्धतीचं ठेचा घालून गरमागरम पिठलं तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. गरमागरम मऊसूत आणि वाफाळत्या भाताबरोबर गरमागरम किंवा कडक मऊसूत भाकरीबरोबर तुम्ही या पिठल्याचा आस्वाद घेऊ शकता. मस्त लागतं. हवं असेल तर थोडासा ठेचा सुद्धा घेऊ शकता. ठेचा कसा बनवायचा त्याची सुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे. हवी असेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लसणाची चटणी सुद्धा थोडीशी तोंडी लावून तुम्ही याबरोबर खाऊ शकता.
आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद आणि सपोर्टमुळे आपला पाच लाख सबस्क्रायबरचा टप्पा आपण पूर्ण केलेला आहे. त्यासाठी मी सगळ्यांचं मनापासून खूप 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 आभार मानते. असा सपोर्ट आणि आशीर्वाद कायम असू द्या. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.